नमस्कार मंडळी, आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती. आपल्याकडून, या चॅनलकडून, माझ्याकडून, सगळ्यांकडून स्वातंत्र्यवीर सावरकरांना शतशः नमन. मित्रांनो, आपल्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव घेतलं की जाज्वल्य देशाभिमान, एक प्रखर राष्ट्रवाद हे सगळं डोळ्यासमोर येतं. पण याच्याही पलीकडे जाऊन जी एक गोष्ट तात्यारावांबद्दल लोकांना फारशी माहीत नाही किंवा त्याकडे ते लक्ष देत नाहीत, ती म्हणजे ते स्वतः कवी होते, लेखक होते. मराठी साहित्यामध्ये त्यांचं योगदान हे विपुल आहे. खूप जणांना माहीत नाही की हल्ली आपण जे इंग्रजी शब्दांना प्रतिशब्द वापरतो ते शब्द सावरकरांनी दिलेले आहेत. त्याची सुरुवात सावरकरांनी केली. ही भाषा शुद्धीची सुरुवात सावरकरांनी केली आहे. आता तुम्ही म्हणाल की कवी मन वगैरे नाट्यपदं आहेत, संन्यस्त खड्ग आहे, त्याच्यातही कुठे ना कुठे एक राष्ट्रवाद, एक समाजवाद त्याच्यामध्ये येतोच. तसं नाही आहे, तुम्ही त्यांच्या कविता वाचा. आता मी जी कविता तुम्हाला त्यांची वाचून दाखवणार आहे ती वाचून तुम्हाला कदाचित विश्वासही बसणार नाही की ही कविता तात्यारावांची म्हणजेच सावरकरांची आहे. त्या कवितेचं शीर्षक आहे तनुवेल. सकाळीच तू तोडीत असता जाई जुईच्या फुला, सकाळीच तू तोडीत असता जाई जुईच्या फुला, माडी वरुनी सुंदर कन्ये पाहियली मी तुला. कसं प्रेम कविता, सावरकरांकडनं प्रेम कविता, तीही अशा प्रकारची. नव्हतं ना माहिती तुम्हाला? सकाळीच तू तोडीत असता जाई जुईच्या फुला, माडी वरुनी सुंदर कन्ये पाहियली मी तुला. उंचविता कर छाती वरिये चोळी तट तटुनी, उंचविता कर छाती वरिये चोळी तट तटुनी, कुरळ केश रुळताती गोरट्या मानेवरी सुटुनी, कुरळ केश रुळताती गोरट्या मानेवरी सुटुनी, पदर खोविले पातळ गेले कटित तटीला लगटुनी, पदर खोविले पातळ गेले कटी तटीला लगटुनी, स्मृती सखये तव मनी माझिया संगतीच्या उठुनी, स्मृती सखये तव मनी माझिया संगतीच्या उठुनी, बघसी चोरटे मी तुझ दिसतो वरती का कुठुनी, बघसी चोरटे मी तुझ दिसतो वरती का कुठूनी, दिसताच मी हसू उषेसम मुखी तव ये फुटूनी. बघसी चोरटे मी तुझ दिसतो वरती का कुठूनी, दिसताची मी हसू उषेसम मुखी तव ये फुटूनी. अशी सकाळी फुले तोडिता पाह्यली जै तुला, अशी सकाळी फुले तोडिता पाह्यली जै तुला, फुलवेलुनी हे तनुवेलची तव मोहक दिसली मला. फुलवेलुनी तव तनुवेलची तव मोहक दिसली मला. फुलांच्या वेलीपेक्षा तुझी तनुवेल मला जास्त मोहक वाटली असं तात्याराव सावरकर म्हणतात. ही त्यांची प्रेमकविता. म्हणून मगाशी म्हणालो ना की त्यांच्याबद्दल आपल्या डोळ्यासमोर मनामध्ये काही विशिष्ट प्रतिमा येते, पण जेव्हा तुम्ही त्यांचं लिहिलेलं वाचाल, समजून घ्याल, तेव्हा तुम्हाला समजेल की एका चौकटीत इतक्या प्रचंड व्यक्तिमत्वाला बांधून ठेवणं हा खरं तर अन्याय आहे त्या व्यक्तीवर सुद्धा, मराठी भाषेवर सुद्धा. ही कविता तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आणि मी पुन्हा एकदा सगळ्यांना आग्रहाने सांगेन की तात्यारावांकडे त्या चौकटीच्या बाहेर बघायचा प्रयत्न करा, साहित्यिक म्हणून सुद्धा बघायचा प्रयत्न करा, कवी म्हणून बघायचा प्रयत्न करा, नाटककार म्हणून बघायचा प्रयत्न करा. माझी खात्री आहे तुम्हाला एक वेगळाच माणूस दिसेल. पुन्हा एकदा स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणजेच तात्याराव यांना जयंतीनिमित्त माझ्याकडून, आपल्या चॅनलकडून शतशः नमन, शतशः नमन. धन्यवाद.